हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे 12 एप्रिल, 12 एप्रिल आणि आज आहे शुक्रवार. तर आज आहे यांचा बर्थडे. तर सकाळी तर काय मी रात्री 12 वाजता विश केलं यांना, विश वगैरे केलं आणि सकाळी काय त्यांना औक्षण वगैरे त्यांचं काय करता आलं नाही, मला काय करायचं नव्हतं, त्याच्यामुळे काय मी त्यांचं ओवाळलं वगैरे नाही त्यांना. आणि आता पण मला काय ओवाळायला वगैरे जमणार नाही, तर फक्त केक वगैरे कटिंग करू. तर गेले होते आज थोडासं बाहेर, म्हटलं यांच्यासाठी गिफ्ट आणावं. गिफ्ट तर नव्हतेच घेणार मी, कारण दरवेळेस हे म्हणतात की माझ्याच पैशानं मला गिफ्ट घेते, माझ्याच पैशानं गिफ्ट घेते, आणि तर तुझ्या कधी पैशानं तू घेणार मला गिफ्ट असं म्हणत असतात. आणि त्याच्यामुळे मला कसं तरीच वाटतं. मग बरोबर आहे असं मला पण वाटतं की त्यांच्याच पैशानं त्यांना गिफ्ट घ्यायचं. तर त्याच्यामुळे यावेळेस मला जास्तच हर्ट झालेलं, मी मग घेणारच नव्हते गिफ्ट, पण राहवलंच नाही, म्हटलं जाऊ दे. हे सकाळी पण म्हणत होते मला काय गिफ्ट देणार, पण मी म्हटलं मी काय कमवत नाही, 1 रुपया माझं इन्कम नाही कसलंच, आणि मी काय तुम्हाला गिफ्ट देणार आहे असं मी म्हटलं त्यांना. तर ते पण नाही काय एवढे म्हणले, ते आपलं असंच चेष्टा करत होतं. आणि तर माझं काय मन राहवलंच नाही, मी मगाशी 5:30ला गेले बाहेर आणि त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन आली आहे. म्हटलं जाऊ दे, मी एकदाच गिफ्ट वर्षातून एकदा द्यायचं असतं आणि मग कशाला उगाच. तर गिफ्ट घेऊन आली. आता काय गिफ्ट हे तुम्हाला नंतर कळेलच, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी चिरलाय कांदा, त्याच्यामुळं ना डोळ्यातनं पाणी येतंय. आणि माझी चालली आहे बिर्याणीची तयारी. तर ह्यांना आवडते बिर्याणी, माझ्या हातची दम बिर्याणी मी करणार आहे. तर ह्यांचं कसं ऑफिसमध्ये पण सेलिब्रेट होतं, नंतर फ्रेंड्स बरोबर पण दुसरा सेलिब्रेट होता बर्थडे, आणि नंतर घरी पण. त्याच्यामुळे काय आता फ्रेंड्स बरोबर पण ते करतील सेलिब्रेट, आणि त्याच्यामुळे बाहेर वगैरे त्यांचं खाणं वगैरे होतं, आणि त्यामुळं मग एवढं काय जेवण वगैरे करत नाहीत, केक वगैरे खाणं होतं. त्याच्यामुळे मग बाहेर तर काय आम्ही जाणारच नाही जेवायला हॉटेलला वगैरे, घरीच आता नॉर्मल त्यांच्यासाठी. ते म्हणले मी थोडंच काहीतरी खायला आपलं घरीच बनव. तर आज शुक्रवार पण आहे, त्याच्यामुळे बनवते बिर्याणी, म्हणलं लगेच होऊन जाईल, दुसरं काय एवढं बनवण्यापेक्षा. तर आता खूप लेट झालाय मला असंच पण स्वयंपाक करायला. आणि आज दिवसभर म्हणजे दुपारपासून माझं डोकं खूप दुखतंय, खूप म्हणजे खूपच, मला सुचतच नाही काय. तरी पण मी गेले मार्केटला आणि त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन आले. आणि आता लागली आहे बिर्याणीच्या तयारीला. तर चला तुम्हाला दाखवते. इथं बघा चिकन मॅरिनेट करून ठेवले, असं सगळा पसारा पडलाय. बिर्याणी म्हटलं करायची की असं सगळा राडा पडतो. बिर्याणी करून घेते मी आणि मग सगळा राडा उचलते, भांडी वगैरे घासते. तर इथं दुपारची भांडी पण येते, कारण माझं डोकंच खूप दुखतंय, डोकं पण दुखतंय आणि त्याच्यामुळे आणि झालं हे होतंय, दुखतंय कंबर वगैरे, त्याच्यामुळे इच्छा नव्हती. आणि पोटात मेन पॉईंट दुखतंय माझ्या, त्याच्यामुळे पण म्हटलं जाऊ दे आता बिर्याणी फक्त करावी, काहीतरी करण्यापेक्षा चपाती भाजीचा राडा घालण्यापेक्षा बिर्याणी करावी. तर चला असंच कंटिन्यू करा. आता मी लागते फटाफट बिर्याणी करायला. तर ह्यांचं बस मित्रांबरोबर ह्यांचं सेलिब्रेशन झाल्यानंतर ते घरी येणार आणि नंतर आम्ही करणार, तर असं झालंय. तर 9च्या नंतरच ते येतील, तर तोपर्यंत मी आता करून घेते. चला तर इथं तांदूळ वगैरे धुवून ठेवलेत आणि थोडीशीच बनवणार आहे, थोडीशीच बनवते. इथं कांदा चिरून घेतलाय, अजून कांदा मला चिरायचा आहे पण हा तळण्यासाठी घेतलाय, तर तळून घेते पहिला कांदा. आणि हा नवीन टोप जो घेतलेला तो नेमका होता आता यूजसाठी, असं जास्त काय करायचं म्हणलं की बरोबर तो टोप होतोय पातेलं. तर आज डोकं तर एवढं दुखतंय काय सुचना, पण काय करू नाही शकत, करायला तर पाहिजेच. नव्हते करणार, त्यांना पण नाही एवढं काय वाटत, काय नाही त्यांना, आपलं असंच म्हणतात, चेष्टा करतात. पण मलाच कसं तरी वाटत होतं की त्यांचा बर्थडे आणि गिफ्ट नाही काय दिलेलं, त्याच्यामुळं मग गेले शेवटी आणि घेऊन आले. तर इथं मोटरचा लयच आवाज येतोय, त्याच्यामुळे मग आवाज हे केलाय. तर मोटरचा खूप आवाज येतो, मला पण स्वयंपाक करताना एवढं इरिटेट होतं ना त्या आवाजानं, जास्तच आवाज येतो. जुनी आहे का काय मोटर काय माहिती, तर त्याच्यामुळं जास्त आवाज येतो. आणि आता इथे मी बनवते, कांदा भाजून घेते जो आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे, जो मी चिरून घेतला होता भरपूर प्रमाणात तो, तर तो अगोदर तळून घेते. आणि याच पातेल्यात मी बिर्याणी करणार आहे, तर मग दुसरी भांडी कशाला हे करायची, मग याच पातेल्यात आपण कांदा वगैरे भाजून, काजू पण मी तळून घेते आणि कांदा पण तळून घेते. तर याच पातेल्यात जास्त तेल टाकून मी ती दोन्ही पण तळून घेणार आणि मग त्याच पातेल्यामध्ये बिर्याणी बनवणार असं. तर त्याचं शिल्लक राहिलेलं तेल नेमकं यूज होतं आपल्याला बिर्याणीसाठी. आणि इथं एक्स्ट्रा कांदा आणखीन चिरते मी, कारण लागणार आहे बिर्याणीसाठीच. तर ही दम बिर्याणी मी यूट्यूबला बघूनच केलेली आहे, म्हणजे आतापर्यंत मी तिसरी वेळ आहे, पण छान होते. त्यांनी जसं सांगितले त्याप्रमाणेच मी फॉलो केलेले आहे. तर मी आत्तापर्यंत 3 वेळा केली, तर 3 वेळा पण खूप छान झालेली. तर मी दुसरी रेसिपी आता बघतच नाही, तीच रेसिपी माझ्याबरोबर लक्षात राहिली आणि मी तीच हे करते, फॉलो करते. तर चला आता मी बनवून घेते बिर्याणी.
तर अगोदरच तर खूप वेळ झालेला मला, कारण 5:30ला मी गेले होते आणि तिथून यायला 6:30 6:45 वाजलेले. त्याच्यानंतर परत दुकानातून जे लागणार होतं सामान ते घ्यायला, चिकन वगैरे घ्यायला खूप टाईम गेला त्याच्यामध्ये आणि 7:30 वाजले घरी यायला. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर बिर्याणी घ्यायला करायला घेतली आणि लक्षात आलं कांदेच नाहीत. नंतर परत दुकानात गेले, असं मला 2 वेळा दुकानात जावं लागलं आणि मग तिथून पुढं माझी तयारी सगळी चालू झाली. आणि एवढा उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात चिकन खूप स्वस्त होतं, पण यावर्षी काय झालं आहे काय माहीत, चिकन खूप महाग झालं आहे. 280 रुपये आत्ता चिकन आहे किलो. तर 9:30 वाजलेत आणि सगळं झालं आहे माझं. बघा इथं बिर्याणी झाली आहे, बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर किचन क्लीन केलं आहे, भांडी वगैरे घासलेत आणि रूम सगळा क्लीन येते, सगळं झालं आहे. आता बघूया, यायचीच वाट बघत बसले आणि डोकं तर एवढं दुखतंय, पण आता हे कधी येतात काय माहीत. आणि त्याच्यानंतर केक कटिंग वगैरे होणार. तर सजावट वगैरे डेकोरेशन काहीच नाही करणार आहे, कारण माझं डोकं दुखतंय आणि केलं तरी आपल्यालाच परत ते उचलावं लागतं, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे. तर चला असंच कंटिन्यू करा. तर मी त्यांना यायला वेळ होता, त्याच्यामुळं मग फुलं पण भरपूर घरात होती, कोणीतरी दिलेली आराध्याला, त्यामुळं फुलं घरात होती, त्यामुळं म्हटलं थोडंसं डेकोरेशन करावं, फुलं आहेत तर. तर हे हार्ट शेप मी बनवला आहे, तर बघा कसा बनवला आहे <laughs> स्टूलवरती, त्याच्यावर केक ठेवायचा आहे. आणि ते आराध्यानं मी अशा पाकळ्या होत्या त्या राहिलेल्या अशा टाकल्या होत्या आणि ह्यांची एंट्री झाली. तर मी ते करतच होते डेकोरेशन, तोपर्यंतच ह्यांची एंट्री झाली आणि हे आले. तर येतं बघा केक वगैरे ठेवला आणि आमचं चाललेलं फोटो सेशन, तर खूप वेळ फोटोज काढत होतो आम्ही. तर इथे बघा दीदी आणि सचिन आलाय, म्हणजे ते शेजारचे, ती दोघं आलेत, कारण मी बोलवलेलं त्यांना फोटो काढण्यासाठी. तर ते आले आणि आमचं तयारी चालू झाली, कसा फोटो काढायचा काय करायचं. तर हे रोजचं म्हणजे गुलाबाच्या फुलांचं हे मी आणलं होतं खास त्यांच्यासाठी, कारण मलाच गुलाबाची फुलं खूप आवडतात, त्याच्यामुळे मला वाटलं की घ्यावं, तर मी घेतलं. आणि बघा इथे आमचे फोटो सेशन चाललंय, तर इथे फोटो काढतोय सचिन, त्यामुळे मधी आला असेल. तर फोटो मग काढले की बघायचं चाललंय व्यवस्थित आलेत की नाही, परत पोज द्यायची परत काढायचं असं चाललं होतं.
नाही
कर बाबा.
लाईट येत नाही थोडं ते असं दोन साईडला बोलतात त्यामध्ये बोलतात.
थांब जरा फोटो काढ.
कमी करायचं का?
हा नको नको.
लाईट
काय समजा.
मग एक बंद करायला करून बघायचं.
ह्या साईडला घेऊया आणि तो बल्ब बंद करूया वाटल्यास आणि हा चालू असू दे असं म्हणजे तोंडावर येलो, हे तोंडावर
त्या साईडला आहे, इकडे येईल फोटो. नाही नाही, इथे उलट नाही, इथे येईल ना फोटो उलट.
हा वरती येणार असं डोक्यावर पडणार.
असं पूर्ण फ्लॅश येणार.
असं आहे का? मग तो बंद कर.
हा मग बंद कर.
कोणतं बटन आहे इथं? हेच काय?
हा हा, बा तिथं बरं जरा.
हा तो नाही रे, हा बंद कर, तो चालू ठेव.
वरती वरती वरती.
वरती वरती. हा हा, अरे
हा
काय बघा तरी आता बघा तरी.
नाही, उलट येतील येतील उलट.
येते येते, चालेल फोटो येते.
मग ते तोंडावर येणार ना आपल्या.
फ्लॅश फ्लॅश.
तर इथे चाललं होतं आमचं फोटो सेशन आणि चाललं होतं, एकदा चांगला नाही आला की परत डिलीट करा, परत काढा, परत पोज द्या. ती दोघं आम्हाला पोज सांगत होते कशा करायच्या, काय करायच्या. नंतर परत लाईटीचा प्रॉब्लेम, फोकस जास्त पडतोय, कमी पडतोय, ही लाईट बंद करा, ती लाईट चालू करा. त्याच्यामध्ये आराध्याचं आधीचं मधी मधी तिची फ्रेंड आलेली, त्यांचं सगळ्यांचं मधी मधी चाललं होतं ना आमचं इकडं फोटो सेशनचं, चांगला नाही आला की डिलीट करा, असं तसं चाललेलं होतं. आणि शेवटी फायनली काढले फोटो. इथे परत टायमिंग झाला सगळ्यांचा एकत्र, आमच्या दोघांचं झाल्यानंतर आता फॅमिली फोटो काढायचा टायमिंग झाला. आणि परत फॅमिली फोटो तर आदिराज खूप दमवत होता आणि त्याच्यामुळं ना चाललेलं, आदिराजनं एवढं दमवलं ना, लय दमवलं आणि रडत होता नंतर तो, त्यामुळं याच्यामध्येच आमचा खूप टाईम गेला फोटोमध्ये. तर परत आमच्या दोघांचं स्टेप आली, तर कसं पोज द्यावी हेच काय समजत नव्हतं आणि ती दोघं सांगत होती, त्याच्यानंतर आम्ही करत होतो. तर इथे झालं मग कॅन्डल वगैरे लावल्या आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग केला. तर फॅन वगैरे बंद केलेला कारण त्या पाकळ्या इकडे तिकडे सारख्या हे होत होत्या, त्याच्यामुळे गरम होत होतं, मग AC लावला.
हा, चंकीला दे, आमच्या चंकीला. तू आता आधी जा, नंतर तुझा नंबर नंबर होते, नंबर नंबर आहे बाळा.
इकडं.
गाणं कसं वाजतंय ग?
काय माहिती, ते फोटो काढून गाणं वाजते.
त्या म्युझिक आहे.
वा.
जरा हळूहळू हळूहळू.
ए, इकडं बघायला त्या तो तेच खाते.
काय?
अरे, तिकडे बघ. अरे,
मला पण पाहिजे.
ए, इकडे बघ, थांब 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 की.
अ,
आधी आधी इकडे बघ.
हा काय करतोय बघ.
दादा.
लाव दे की, लाव दे की थोडा.
ते हुशार आहे लय.
हा बस.
हा बस बस, हा बस, हा बस.
आहे. फोटो काढ आता पप्पांसोबत.
फोटो काढ की.
तर इथे चालू झालं. परत आदिराज खूपच दमवत होता, हेच करायचं मला, तेच करायचं आहे, कोणालाच काय करून देत नव्हता. तर फायनली सगळ्यांनी केक चारला आणि आली गिफ्टची बारी. तर काय गिफ्ट आहे ते बघा. तर गिफ्ट मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घेणार नव्हते, पण घेतले. आणि काय आहे ते आता बघाच तुम्ही पुढे. तर खूप पॅकिंग त्यानं केलेलं होतं, निघतच नव्हतं यांना लवकर. मग नंतर लास्टला निघालं तर बघा. तर इथे घेतला आहे मी शर्ट आणि बेल्ट. तर बेल्ट घेतला मी कारण बेल्ट नव्हता यांना आणि खूप दिवस झाला बेल्ट घ्यायचा होता आणि यांच्या लक्षातच नव्हता आणायचा. आणि मी शर्ट वगैरे घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यांना बेल्ट घ्यायचा होता आणि बेल्ट नाही यांच्याकडं. तर मग नंतर मग मी बेल्ट पण घेतला आणि शर्ट पण घेतला, असं दोन्ही पण घेतलं.
तर यांनी लगेच शर्ट वगैरे घालून बघितला आणि यांना कलर पण आवडला आणि आमच्या दोघांची चॉईस एकदम एकसारखीच आहे, म्हणजे मला जे आवडतं ते ह्यांना आवडतंच. तर ह्यांना शर्ट खूप आवडलेला आणि असा कलर पण नव्हता त्यांच्याकडं, बेल्ट पण आवडला. तर नंतर बघा जी मी डेकोरेशन केलेलं, मी जसं बोलले होते की डेकोरेशन केलं की ते आपल्यालाच काढावं लागतं, तसंच आहे. डेकोरेशन केलं तेवढं, मग परत नंतर सगळं झाडून वगैरे काढलं. तर याच्यात आम्हाला 11:30 वाजले होते. तर 11:30 वाजून गेलेले आणि त्याच्यानंतर लादी वगैरे मी पुसली. तर बघा इथे चिकन दम बिर्याणी आणि कोशिंबीर केलेली. तर आत्ता आम्ही घेतले जेवायला. तर असा सिम्पल असा बर्थडे घरच्या घरी सेलिब्रेट केला. तर बघा इथे जेवतोय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.